आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सकाळ वृत्तपत्र व वालावलकर रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने खेड येथील कोविड सेंटर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. खेडमधील अग्निशामक दल कर्मचारी, नगरपरिषद कर्मचारी, होमगार्ड, पोलीस, पत्रकार यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम व माजी आमदार संजय रावजी कदम यांनी सदिच्छा भेट दिली. सकाळ वृत्तपत्राचे रत्नागिरी आवृत्ती प्रमुख रा राजेश कळबंटे यांनी मंत्री महोदयाचे व आलेल्या मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. खेड प्रतिनिधी श्री सिद्धेश परशेट्टे यांनी सूत्रसंचलन केले व आभार मानले.
आपण नेहमीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो. तसाच हा एक सामाजिक उपक्रम म्हणजे खेड पोलीस, होमगार्ड आणि अग्निशमन दलाचे जवान यांच्यासाठी आपण सकाळ आणि भक्तश्रेष्ठ कमलाकर पंत वालावलकर रुग्णालय यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले होते. सकाळी आपण अकरा वाजता सुरुवात केली आरोग्य शिबिराला. बऱ्याच अंशी खेड पोलीस, होमगार्ड यांचं चेकअप वगैरे आपण केलं. याला शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या वतीने इथे आपल्याला इमारत उपलब्ध करून दिली आणि दादा स्वतः प्रत्यक्ष इथे भेट देतो असं मला दादांनी शब्द दिला होता. त्याप्रमाणे दादा इथे आले. तर आपण आमचे दैनिक सकाळचे आवृत्ती प्रमुख राजेश शेळके यांच्या हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करू. संजयराव कदम हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या या कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या, तर त्यांचाही राजेश कळंबटे यांच्या हस्ते आपण शाल आणि श्रीफळ. ठिकाणी आपल्याला या कार्यक्रम असू दे किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू दे, या ठिकाणी आपल्याला नेहमीच सहकार्य असणारे तालुक्याचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे हे देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आले, म्हणून त्यांचा देखील कळंबटे यांच्या हस्ते आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून दादा यांनी सहकार्य लाभत आलेला आहे. त्या, त्या वतीने त्याबद्दल दैनिक सकाळ परिवाराच्या वतीने मी त्यांचा आभारी आहे.
आमच्याकडनं शुभेच्छा.